जय हिंद फ्रेंड्स. आज आपण बजेट स्पीच जी होती, ते दोन हजार चोवीस पंचवीसचा जो बजेट आहे त्याचं जे फिस्कल पॉलिसी ज्याला आपण म्हणतो राजकोषीय धोरण. बजेट म्हणजे काय असते? एक फिस्कल पॉलिसी असते. आता ही फिस्कल पॉलिसी म्हणजे काय असते? It's about it's a policy about receipts and expenditure. आता या फिस्कल पॉलिसीमध्ये या दोन हजार चोवीस पंचवीसच्या बजेटमध्ये कोणते नवीन चेंजेस आहेत ते आपण फास्ट बघू. परंतु या बजेटमध्ये जे आहे जो ओव्हरऑल जो डायमेन्शन जर आपण बघितलं, विकसित भारत हे गोल जे आपल्याला दोन हजार शेहेचाळीस सत्तेचाळीसपर्यंत अचीव करायचं आहे, यासाठी जे आहे तर नाईन पॉईंट स्ट्रॅटेजीवर काय केलं आहे, भर दिलेला आहे. आता नाईन पॉईंट कोणते आहे, त्या अगोदर आपण कोणते नवीन चेंजेस पटापट झाले हे आपण जे आहे लक्षात घेऊ. आता यामध्ये जे आहे लक्षात घ्या की सर सर्वात महत्त्वाचं कुठलाही बजेट जे आहे रुपया कसा आला म्हणजे रिसिप्ट्स आणि रुपया कसा गेला. आता हा एक सिंपल प्रश्न परीक्षा पॉईंट ऑफ व्ह्यू लक्षात घेऊ की सर्वात जास्त जे आहे रुपया जो येत असतो, ठीक आहे, ज्याला रिसिप्ट म्हणतो, सर्वात जास्त कर्ज आहे आपल्याकडे. कर्ज म्हणजे शंभर रुपयामधले जे सत्तावीस रुपये कुठून येतात? कर्जातून येतात, कर्जातून, परकीय कर्ज. आता हे जे कर्ज असते तर टोटल बॉरोईंग्ज अँड लायबिलिटीज असा शब्द असते. टोटल बॉरोईंग्ज अँड लायबिलिटीज असा एक शब्द आहे की ज्यामध्ये कसं असते, is equal to public debt plus. आता पब्लिक डेट म्हणजे कोणतं? सार्वजनिक कर्ज वेगळं आणि एकूण कर्ज वेगळं. सार्वजनिक कर्ज म्हणजे कोणतं? जे संचित निधीवर म्हणजे कन्सॉलिडेटेड फंड ऑफ इंडियावर जे कर्ज घेतलं जाते ना, इंटरनल अँड एक्सटर्नल डेट जी असते ना, त्याला आपण म्हणतो पब्लिक डेट. प्लस जे पब्लिक अकाउंट ऑफ इंडियावर असते ते एक कर्ज असते आणि अदर जे आहे म्हणजे out of the budgetary resources, तर तो बजेटरी जे आहे म्हणजे आउट ऑफ the budget हे सुद्धा काय असते, काही कर्ज घेतलं जाते. असं तीन प्रकार मिळून ज्यांना टोटल कर्ज बनत असते, लक्षात ठेवा. त्यामुळे त्यांना इथं सत्तावीस पर्सेंट येतं. त्यानंतर ज्या income tax nineteen percent second, आता जनरली जी एस टीवर असते, पण यावेळेस काय झालं, इन्कम टॅक्स एकोणीस टक्के, जी एस टी अठरा टक्के, महामंडळ कर सतरा टक्के आणि सर्वात खाली कोणता आहे, कस्टम ड्युटी. ठीक आहे, एक्साईज ड्युटी किती आहे, फाईव्ह पर्सेंट. म्हणजे हे उतरता क्रम जे आहे डिसेंडिंग ऑर्डर आपण परीक्षेला येऊ शकते. आता रुपया जो आहे सर्वात महत्त्वाचा येतो कसा, तर रुपया आउटगोईंग कसा होतो, म्हणजे खर्च कशावर जास्त होतो, सर्वात जास्त खर्च कशावर होतो, स्टेट शेअर ऑफ टॅक्सेस, म्हणजे राज्याचा केंद्राच्या टॅक्समध्ये जो वाटा आहे तो जवळपास किती आहे, ट्वेंटी वन पर्सेंट. म्हणजे टोटल जर रुपया आपण जर लक्षात घेतला आउटगोईंग ऑफ रुपी, मग सेकंड कशावर इंटरेस्ट, आणि तिसरं कोणतं आहे सेंट्रल सेक्टर स्कीम. हे तीन पॉईंट लक्षात घ्या. ठीक आहे, सेंट्रल सेक्टर स्कीमचा नंबर तिसरा येतो. आणि यामध्ये एक प्रश्न येऊ शकतो किंवा वित्त आयोग जो असतो, वित्त आयोग, तर वित्त आयोग जे रिकमेंडेशन जेव्हा आपण इम्प्लिमेंट करतो तर केंद्राचा जेवढे काही रुपये खर्च होतात त्यामध्ये वित्त आयोग किती रुपये जे आहे वाटतो, तर किती रुपये वाटतो, फक्त नऊ पर्सेंट. ठीक आहे, जो वित्त आयोग जो ॲक्च्युली जो कॉन्स्टिट्युशनल आयोग आहे तो नाईन पर्सेंट फक्त वाटतो. म्हणजे हा एक चेंज लक्षात घ्या. तर हे तीन लक्षात ठेवा, हा चौथा नंबर नाही आहे, लक्षात ठेवा. फक्त मी हा प्रश्न येऊ शकतो की एकूण पैसे जे खर्च होतात त्यात वित्त आयोग जे आहे किती रुपयावर जे आहे म्हणजे फोकस करतो आणि ते रुपये राज्यांना कसे द्यायचे याबद्दलच्या शिफारसी करतो. ठीक आहे, हा एक पॉईंट लक्षात घ्या. त्यानंतर जे आपण बघितलं की ओव्हरऑल जे आहे कॅपिटल एक्सपेंडिचर ज्या मागच्या बजेटमध्ये बघितलं की दोन प्रकारचे एक्सपेंडिचर, एक रेव्हेन्यू आणि कॅपिटल. आता बजेट मी नाही सांगणार, फक्त नवीन चेंजेस कोणते झाले यावर आपण भर देऊ. आता कॅपिटल एक्सपेंडिचर ज्या मागच्या वर्षी जे आहे तर अकरा लाख अकरा हजार एकशे अकरा कोटी, लाख कोटी, हा एवढं जे आहे काय कॅपिटल एक्सपेंडिचर आहे. म्हणजे सर्व शब्द कोणते, अकरा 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 असं.
तर हे जे आहे तर टोटल जी डी पीच्या किती आहे, म्हणजे भारताचा जे भांडवली खर्च आहे तर टोटल जी डी पीच्या किती, असा एक जे आहे कन्सेप्ट तुम्हाला माहीत पाहिजे. Only three point five percent four percent of G D P. भारताचा सर्वात मोठा प्रॉब्लेम काय माहिती आहे का, की ओव्हरऑल जर समजा आपण शंभर रुपये जर खर्च करत असेल, शंभर रुपये, तर त्यातले जे आहे ऐंशी ते ब्याऐंशी रुपये खर्च आपला कशावर आहे, ठीक आहे, साधारणतः ऐंशी रुपये असं लक्षात ठेवा, ऐंशी रुपये खर्च कशावर आहे, रेव्हेन्यू एक्सपेंडिचर, महसुली खर्च, आणि वीस टक्केच खर्च कोणता आहे, कॅपिटल एक्सपेंडिचर आहे. म्हणजे जे आहे की आपण जर समजा जर बघितलं तर वन एस टू फोर, म्हणजे कॅपिटल एक्सपेंडिचरच्या फोर टाइम्स का आपला रेव्हेन्यू एक्सपेंडिचर. ॲक्च्युली हे प्रपोर्शन उलटं पाहिजे, कॅपिटल एक्सपेंडिचर जास्त पाहिजे, कारण तो खूप महत्त्वाचा असतो. आणि तो जो पर्सेंटेज आहे ते आपण किती देतो, only three point four percent आहे जी डी पीच्या. कशावर खर्च करतो, कॅपिटल एक्सपेंडिचर. म्हणून इकॉनॉमीमध्ये जे आपल्याला इश्यूज खूप जास्त आहे, तर जे आहे पॉवर्टी, अनएम्प्लॉयमेंट हे इश्यूज का जास्त आहे, कारण कॅपिटल एक्सपेंडिचर खूप कमी आहे आपल्याला. ठीक आहे, हा एक पॉईंट इथं लक्षात घ्या. त्यानंतर आपण इन्कम टॅक्सचे स्लॅब चेंज केलेले आहे. ठीक आहे, तर टोटल स्लॅब जे आहे मागे पाच होते, आताही पाच आहे, फक्त हे स्लॅब चेंज केले आहे. शून्य ते तीन लाख असेल तर नो इन्कम टॅक्स, तीन ते सात लाख असेल तर पाच पर्सेंट, दहा पर्सेंट, पंधरा पर्सेंट, वीस पर्सेंट, हे पाच पाचनं वाढते. इथं शेवटचा जो जे आहे किती पर्सेंट वाढते, दहा पर्सेंट. म्हणजे तीन ते सात लाख असेल तर पाच पर्सेंट, सात लाख ते दहा असेल तर दहा पर्सेंट, दहा लाख ते बारा लाख, इथे दोन लाखचाच आहे गॅप, बारा लाख असेल तर पंधरा पर्सेंट, आणि बारा ते पंधरा असेल तर वीस पर्सेंट, आणि पंधरा लाखाच्या वर असेल तर तीस पर्सेंट इन्कम टॅक्स. ठीक आहे, आणि जे आहे पन्नास लाखाच्या वर असेल तर दहा पर्सेंट, पन्नास लाखाच्या वर जर उत्पन्न गेलं तर तीस पर्सेंट इन्कम टॅक्स तर लागतोच, प्लस दहा पर्सेंट सरचार्ज लागतो. एक कोटीच्या वर जर उत्पन्न गेलं तर तीस पर्सेंट इन्कम टॅक्स तर लागतोच, प्लस पंधरा पर्सेंट सरचार्ज लागतो. ठीक आहे, पंधरा पर्सेंट एक कोटीच्या वर उत्पन्न गेलं तर. आणि जो हेल्थ अँड एज्युकेशन सेस आहे हा सुरुवातीपासून लागतो, जे आहे जो four percent health and education cess आहे हा सुरुवातीपासून लागतो, म्हणजे पहिले इन्कम टॅक्स लागत असतो, त्यानंतर जे आहे त्याच्यावर जे आहे तर सरचार्ज लागतो. ठीक आहे, आणि त्यानंतर जे आहे सेस लागतो. पण सरचार्ज जर नसेल तर सेस सुरुवातीपासून लागतो. सेस हा सेस आणि सरचार्ज हे दोन जे असतात हे टॅक्स ऑन टॅक्स असतात. ठीक आहे, आता हे बजेटमध्ये आपण फक्त चेंजेस काय झाले तेवढं बघू. ठीक आहे, हे रेग्युलर लेक्चरमध्ये नाही येणार. ठीक आहे, दुसरा एक महत्त्वाचा चेंज असा झाला आहे की या बजेटमध्ये की आपण जेव्हा सिक्युरिटी ट्रान्झॅक्शन टॅक्स जर बघितला, सिक्युरिटी ट्रान्झॅक्शन टॅक्स, तर हे जे डेरिव्हेटिव्ह किंवा फ्युचर अँड ऑप्शन जे मार्केटिंग असते डेरिव्हेटिव्ह, तर त्याच्यावरचा security transaction tax zero point zero one पर्सेंटवरून zero point zero two percent झालेला आहे. फ्युचर्स म्हणतात त्याला, डेरिव्हेटिव्ह मार्केटिंग म्हणतात. म्हणजे एक दोन प्रकारची मार्केटिंग असते, एक स्पॉट मार्केटिंग म्हणजे प्रेझेंट स्पॉटला, म्हणजे आताच आपण करार करतो ना आताच त्याची अंमलबजावणी होते, आणि एक असते फ्युचर मार्केटिंग, त्याला आपण डेरिव्हेटिव्ह मार्केटिंग म्हणतो, ज्यामध्ये करार आता होतो आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन फ्युचर डेटमध्ये होतं, ज्याला आपण फ्युचर्स किंवा डेरिव्हेटिव्ह म्हणतो. तर त्याच्यावर जे सिक्युरिटी ट्रान्झॅक्शन टॅक्स आहे, जो डायरेक्ट टॅक्स आहे, हा काय केला आहे, वाढवलेला आहे. कॉर्पोरेशन टॅक्स जे आहे तो फॉरेन कंपनीजवर जे आहे फोर्टी पर्सेंटवरून जे आहे पस्तीस पर्सेंट केला आहे, पाच पर्सेंटने काय केलं आहे, कमी केलेला आहे. म्हणजे हा एक चेंज काय करा लक्षात घ्या. दुसरा महत्त्वाचा चेंज काय आहे यामध्ये, की मुद्रा लोन्स जे आहे, मुद्रा लोन्स, तर मुद्रा लोन्स तरुण कॅटेगरीमध्ये, तरुण कॅटेगरी, ठीक आहे, दहा लाखावरून काय केलं आहे, वीस लाख त्याची लिमिट काय केलेली आहे, केलेली आहे. म्हणजे तुम्हाला वीस लाखापर्यंत लोन मिळेल, पण तरुण कॅटेगरीमध्ये, शिशूमध्ये नाही. ठीक आहे. परंतु केव्हा जुनं कर्ज भरलं असेल तर तरच तुम्हाला ज्या वीस लाखपर्यंत कर्ज काय होईल, मिळणार आहे. आता हा निर्मला सीतारामन, ठीक आहे, यांचा सातवा बजेट आहे, म्हणजे हे रेकॉर्ड ब्रेकिंग आहे, सेवन्थ बजेट आहे. सात हा आकडा काय करा इथं लक्षात ठेवा. त्यानंतर जे आहे सर्वात महत्त्वाचं जे आहे की इथं जेव्हा आपण भर दिला, ठीक आहे, तर सेवन पॉईंट स्ट्रॅटेजीवर आपण काय केलं आहे, भर दिलेला आहे, सेवन पॉईंट स्ट्रॅटेजी. मग आता या सेवन पॉईंट स्ट्रॅटेजीमध्ये कोणते सात, sorry nine point strategy, sorry, ठीक आहे. तसं आपण जे मागच्या वेळेस जे रेनबो होतं, आता जे आहे नाईन पॉईंट स्ट्रॅटेजी आहे. तर कोणत्या नाईन पॉईंटवर आपण भर देत आहे की आपल्याला विकसित भारत हे गोल अचीव करायचं आहे, तर कोणतं, प्रोडक्टी प्रोडक्टिव्हिटी अँड रेझिलियन्स. ठीक आहे. आता इथं जे आहे लक्षात घ्या, Productivity and resilience in agriculture, म्हणजे ॲग्रिकल्चर आपण भर देत आहे. त्यानंतर employment and skilling, inclusive human resource development, manufacturing and services, urban development, energy security, infrastructure, innovation, research and development आणि नेक्स्ट जनरेशन रिफॉर्म्स. ठीक आहे, हा पॉईंट काय करा इथं लक्षात घ्या, नेक्स्ट जनरेशन रिफॉर्म्स. आता नेक्स्ट जनरेशन रिफॉर्म्स जे आहे, ठीक आहे, याच्यात हा थोडासा ॲडिशनल कन्सेप्ट आहे. तर यू पी एस सीच्या पॉईंट ऑफ व्ह्यू, आता एवढे पॉईंट एम पी एस सीसाठी ठीक आहे, यू पी एस सीच्या पॉईंट ऑफ व्ह्यू काही महत्त्वाचे पॉईंट्स या परीक्षेला जे आहे येऊ शकतात. एक आहे क्रिटिकल मिनरल्स, या एक बजेटमध्ये क्रिटिकल मिनरल्सवर भर आहे, म्हणजे लिथियम आहे, कोबाल्ट आहे, त्यानंतर जे आहे जे रेअर अर्थ मटेरियल्स आहे, तर ते त्यावर जे आपल्या याच्या बजेटमध्ये काय खूप भर आहे. दुसरं एक महत्त्वाचा पॉईंट आहे की याच्यामध्ये की एक सी पेस नावाची योजना आहे. ठीक आहे, सी पेस, ठीक आहे, म्हणजे ज्याला आपण म्हणू की C P A C पेस, तर ते आहे Centre for Processing Accelerated Corporate Exit. ठीक आहे. दुसरा एक महत्त्वाचा कन्सेप्ट आहे की इन्सॉल्वन्सी अँड बँक्रप्सी कोड जो आहे, म्हणजे दिवाळखोरी जे आहे आणि नादारी कायदा दोन हजार सोळाचा, तर त्या कायद्यामध्ये काय केलं आहे, चेंजेस केले आहे थोडेफार, हा एक पॉईंट आहे. त्यानंतर जे आहे पर्यावरण संरक्षणासंबंधी जेवढे काही जे आहे इन्व्हायरमेंटल जे आहे फंडिंगचा इश्यू आहे, तर त्यामध्ये आपण कार्बन मार्केट जे आहे ना त्यामध्ये पर कन्सेप्ट चेंज केलेला आहे. U P S C point of view खूप महत्त्वाचं आहे की यामध्ये पहिले पॅट अप्रोच होता, पॅट पॅट म्हणजे परफॉर्म अचीव अँड ट्रेड असा जे अप्रोच होता तो आता चेंज होऊन कोणता झालेला आहे, इमिशन टार्गेट्स, म्हणजे इंडियन कार्बन मार्केट डेव्हलप करत आहे आपण. ठीक आहे, पॅटवरून इंडियन कार्बन मार्केट, आणि त्याला नाव दिलं आहे हार्ड टू अबेट इंडस्ट्रीज, म्हणजे यामध्ये एनर्जी एफिशियन्सीपेक्षा इमिशन टार्गेटवर काय करणार आहे आपण, भर देणार आहे. नाही का तुम्हाला माहिती आहे की क्योटो प्रोटोकॉलमध्ये आपण clean development mechanism, joint implementation, ठीक आहे, हे जे कन्सेप्ट आपण पाहतो इमिशन ट्रेडिंग वगैरे, की पर्यावरण जे आपल्याला पॅरिस गोल अचीव करायचं आहे, त्यामुळे प्रत्येक इंडस्ट्रीला आपण टार्गेट देण्यावर आपण सुद्धा काय करणार आहे, भर देणार आहे. ठीक आहे, इमिशन रिलेटेड जे आहे इश्यूज. ठीक आहे, तर हा एक महत्त्वाचा काय भाग आहे. फक्त या बजेटच्या स्पीचमध्ये शेवटी जे आहे जो फार नवीन तर काही स्कीम्स काही लॉन्च झालेलं नाही आहे. ऑलरेडी ज्या स्कीम्स आहेत त्यामध्येच थोडं प्लस मायनस चेंजेस आहे. फक्त जे आहे की क्रिटिकल मिनरल्स आणि सर्वात शेवटी जे आहे की जे नेक्स्ट जनरेशन ज्या टेक्नॉलॉजीज आहे, नेक्स्ट जनरेशन किंवा नेक्स्ट जनरेशन रिफॉर्म, तर तेवढे फक्त यामध्ये बघून घ्या. यू पी एस सी मेन्सला थोडासा प्रश्न लिहिताना त्याचा आधार होईल, बाकी असं काही नवीन तर काही त्यामध्ये नाही आहे. मॅन्युफॅक्चरिंग अँड सर्व्हिसेस आपण एक दोन मिनिटात जे आहे कोणकोणते कन्सेप्ट जे आहे त्यामध्ये घेत आहे तुम्ही त्यामध्ये बघू शकता. एक सेकंड. बाकी बाकी सर्व पॉईंट्समध्ये जे आहे एवढं दिलेलं आहे की की कोणत्या गोष्टी अचीव झाल्या, किती टार्गेट अचीव झाले वगैरे. आता ही एनर्जी सिक्युरिटी आहे, ठीक आहे. आता याच्यामध्ये हे वही दिलं आहे roadmap for hard to abate industries, ठीक आहे. इमिशन टार्गेट्स आपण कन चेंज केले आहे. एनर्जी एफिशियन्स टार्गेट, ठीक आहे, यापेक्षा आपण आता इमिशन टार्गेट देणार आहे, इमिशन टार्गेट, ठीक आहे. हे अप्रोच थोडा काय केला आहे, चेंज केला आहे. हे दिलं. पहिली स्कीम कोणती होती? Perform achieve and trade mode, म्हणजे पॅट योजना कशाबद्दल होती, तर हे हाही एक प्रश्न इथं परीक्षेला येऊ शकते, ठीक आहे. इन्फ्रास्ट्रक्चरवर जे आहे भर आहे ऑब्व्हियसली. तशा अशा आउटस्टँडिंग अशा नवीन योजना नाही आहे, ज्या ऑलरेडी आहेत त्याच योजनांवर जे आहे गव्हर्नमेंटचा खूप भर आहे, ठीक आहे. आणि जे आहे नेक्स्ट जनरेशन रिफॉर्म, आता नेक्स्ट जनरेशन रिफॉर्ममध्ये जे आहे तुम्हाला यू पी एस सी मेन्सला जे आहे हा पॉईंट महत्त्वाचा, इकॉनॉमिक पॉलिसी फ्रेमवर्क, त्यानंतर दुसरा कन्सेप्ट जे आहे त्यामध्ये असलेले रिफॉर्म्स, इफेक्टिव्ह इम्प्लिमेंटेशनसाठी जे आहे A I based technological reforms, land related reforms by state government, ठीक आहे. त्यानंतर रुरल लँड रिलेटेड ॲक्शन्स, ठीक आहे. आता जे आहे rural land related action will include assignment of unique land parcel identification number U L P I N or Bhu Aadhaar for all lands, digitization of cadastral maps, ठीक आहे. आता जे आहे तुम्हाला ही जी योजना आहे एक स्वामित्व योजना होती, स्वामित्व योजना जी यू पी एस सी प्रिलिमला आली होती, that is what की ड्रोनचा वापर, जी पी एसचा वापर करून जे आहे तर आपल्याला काय करायचं आहे की digitization of what rural lands, ठीक आहे. तर जे आहे तर हे हे शब्द लक्षात घ्या की unique land parcel identification number, त्यामुळे ही हा हा जो पॅराग्राफ आहे ना हा U P S C mains जी राहणार आहे आता त्याला जे आहे हा खूप महत्त्वाचा आहे. Urban land related reforms, services to labour म्हणजे लेबर रिफॉर्म्स, तर या श्रम सुविधा अँड समाधान portal, capital and entrepreneurship related reforms, financial sector vision and strategy, taxonomy for climate finance, ठीक आहे, variable capital company structure, foreign direct investment and overseas investment, तर या सर्व एन पी एस वात्सल्य, न्यू पेन्शन स्कीमबद्दलचे reforms, use of technology, use of doing business report, data statistics, new pension scheme, तर हे ओव्हरऑल कन्सेप्ट काय दिलेले आहेत. तर या बजेटमध्ये ओव्हरऑल जे आहे साधारणतः एकूण जे रिसिप्ट्स आहे बत्तीस पॉईंट शून्य सात लाख कोटीच्या काय जमा आहे, बत्तीस लाख समजा जमा आहे आणि खर्च आपला किती आहे अठ्ठेचाळीस लाख कोटी, ठीक आहे. म्हणजे या बजेटमध्ये जे आहे जो फिस्कल डेफिसिट जे आहे, या बजेटचं जे फिस्कल डेफिसिट, राजकोषीय तूट आपण ज्याला म्हणतो, तो फोर पॉईंट नाईन पर्सेंट आहे. फोर पॉईंट नाईन पर्सेंट आपल्याला ते फोर पॉईंट फाईव्ह पर्सेंटच्या काय खाली आणायची आहे. एफ आर बी एम टार्गेटमध्ये हे आपल्याला किती अचीव करायची आहे? एफ आर बी एम टार्गेटमध्ये की तीन पर्सेंटपर्यंत काय करायची, कमी करायची आहे, झिरो नाही करायची. रेव्हेन्यू डेफिसिट झिरो करण्याचा आपला गोल आहे, फिस्कल डेफिसिट नाही. ठीक आहे, असा एक जे आहे महत्त्वाचे काही चेंजेस आहे. फार नवीन असे काही परीक्षेला येण्यासाठी जे आहे फक्त जेवढे आपण काही नवीन चेंजेस बघितले तेवढे एक बघून घ्यायचे. ओके, ठीक आहे, इथे आपण कॉमा घेऊ. तर Chanakya फाउंडेशन एक महत्त्वाचं जे आहे इनिशिएटिव्ह घेतलेलं आहे. कमिंग संडेला जे आहे कंबाईन बॅचवर जे आहे, कंबाईन ज्या एम पी एस सी कंबाईनमध्ये झालेले चेंजेस का झाले, त्याचा सिलेबसचा ॲनालिसिस या विषयावर जे आहे सकाळी नऊ वाजता जे आहे एक सेमिनार ऑर्गनाईज केला आहे, एक कार्यशाळा ऑर्गनाईज केलेली आहे. आणि त्याच दिवशी म्हणजे जे आहे अठ्ठावीस जुलैला जे आहे सकाळी अकरा वाजता जे आहे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न जो चेंजेस झालेले आहे तर त्यावर सुद्धा आपण एक कार्यशाळा ऑर्गनाईज केलेली आहे त्याच दिवशी म्हणजे अठ्ठावीस जुलैला संडेला आणि एकोणतीस जुलैला बॅचेस सुरू होणार आहे. तर डिस्क्रिप्टिव्ह बॅचमध्ये आपण पूर्ण जे आहे अनालिसिस करणार आहे. ठीक आहे, डिस्क्रिप्टिव्ह बॅचमध्ये तर ती ऑफलाईन जे आहे सेमिनार असेल. ठीक आहे, तर आपण जे आहे तर ह्या बजेटचा जो आस्पेक्ट आहे तर रुपया कसा आला कसा गेला असा एक उतरता किंवा चढता क्रम असा परीक्षेला येऊ शकतो. बाकी तर फार असं काही नवीन या बजेटवरून काही चेंजेस होणार तर नाही. ठीक आहे, एक सिक्युरिटी ट्रान्झॅक्शन टॅक्ससुद्धा परीक्षेला येऊ शकतो. ठीक आहे, ओके, ऑल the best. सर्वांना अभ्यासासाठी शुभेच्छा आणि राज्यसेवा प्रिलिम. आणि सर्वात महत्त्वाचं जे आहे की राज्यसेवा प्रिलिमची मास्टर स्ट्रोक सिरीज सुरूच आहे. ठीक आहे, त्यामध्ये महत्त्वाचे पॉईंट्स मी टाकतच आहे, परंतु जे आहे यू पी एस सी मेन्सची स्ट्रॅटेजी काय असायला पाहिजे यावर आता नेक्स्ट लेक्चर मी घेणार आहे. Okay, thank you very much. Jai Hind, Jai Bharat.